छत्रपती संभाजीनगर अहमदनगर पुणे राष्ट्रीय महामार्गावरील नवीन कायगावला सर्व एस टी बसेस थांबाव्यात यासाठी एस टी महामंडळाने अधिकृत थांबा असल्याचे पत्र काढले असून देखील रस्त्यावरून धावणाऱ्या जवळपास सर्वच आगाराच्या बसेस कायगावला थांबून प्रवाशांची चढउतार करायला कंटाळा करतात. मोजक्या आगाराच्या बस येथे थांबतात, मात्र त्यांच्याही मागे धावण्याची वेळ प्रवाशांवर आली आहे. गंगापूर तालुक्यातील नवीन कायगाव हे जवळपासच्या सुमारे पंचवीस हजार लोकसंख्या असणाऱ्या अंमळनेर, लखमापूर, गणेशवाडी, आगरवाडगाव, गळनीम, भिवधानोरा, धनगरपट्टी, पखोरा, भेंडाळा आदी आठ गावांचे मध्यवर्ती ठिकाण आहे. या थांब्यावरून छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर आणि पुण्याकडे प्रवास करतात. मागील पंधरा वर्षांपासून परिसरातील नागरिकांनी अनेकदा निवेदने, अर्ज फाटे करून येथे कायमस्वरूपी बस थांबा व्हावा यासाठी मागण्या केल्या आहेत. मागण्या मान्य झाल्या, मात्र बस चालक, वाहक बस थांबवत नसल्याने प्रवाशांच्या अडचणी कमी झालेल्या नाहीत. महामंडळाने प्रवाशांच्या मागणीवरून नवीन कायगाव येथे वाहतूक नियंत्रकाची नेमणूक केली आहे. हे वाहतूक नियंत्रक महामार्गावर धावणाऱ्या बसेस थांबवून त्यामध्ये प्रवाशांची चढउतार करतील असं ठरलं आहे. मात्र महामंडळाच्या वाहतूक नियंत्रकालाही देखील अनेक वाहक चालक जुमानत नसल्याची स्थानिकांची तक्रार आहे. वाहतूक नियंत्रकाने हात दाखवल्यानंतर फक्त मोजक्या आगाराच्या बसेस येथे थांबतात, उर्वरित बसेस सरळ निघून जातात. त्यातही फक्त नेवासा, श्रीरामपूर आणि शिर्डी या बस फेऱ्यांवर कायगावच्या प्रवाशांची भिस्त आहे. Ibrahim Shaikh, M C N news, Gangapur, Chhatrapati Sambhajinagar.